एखाद्या स्त्रीने जर वाईन बनवण्याचा कारखाना काढला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल का? एकीकडे दारूबंदीच्या विरोधात स्त्रिया कायम अग्रस्थानी असतात, पण आज आपण अशा एका महिलेची माहिती घेणार आहोत जिने चक्क वाईन तयार केलं आणि ती परदेशात निर्यातही केली. कोण होती ती स्त्री, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. वाईन बनवणारी ही स्त्री आहे अचला जोशी. या दशयशस्वी स्त्रिया उद्योजिका म्हणून केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही प्रसिद्ध आहेत. त्यांनी भारतात चाळीस वर्षापूर्वी सुरू केलेली वाईन इंडस्ट्री ही कुतूहलाचा विषय ठरली आहे. अचला जोशी यांनी त्यांच्या तळोजाच्या फॅक्टरीत परफेक्ट ब्लेंडिंग केलेली प्रिन्सेस वाईन बनवली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली अचला जोशी यांनी वाईन उद्योगात केलेली गौरवास्पद कामगिरीबद्दल त्यांना राष्ट्रपतीच्या हातून उत्कृष्ट उद्योजिकेचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे आणि फर्स्ट वाईन लेडी म्हणून त्यांना जगभर प्रसिद्धीही मिळाली. त्यांचा हा वाईन लेडी बनण्याचा प्रवास मुळात तितका सोपा नव्हता. बी ए आणि पुढे एम एपर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं होतं. पुढे लग्न, मुलं बाळं झाल्यावर त्यांना नवीन काहीतरी करण्याची इच्छा झाली. एका वर्तमानपत्रातील जाहिरातीवर त्यांनी इंडियन काउन्सिलिंगच्या प्रदर्शनात भारतीय शिष्टमंडळात समन्वयकाची जबाबदारी मिळवली. याच जबाबदारीतील पहिला सोहळा पार पाडताना स्वतःच्या कार्यपद्धतीवर अमेरिकन अधिकाऱ्याचे मन कामातून जिंकणाऱ्या या शिष्टमंडळाला थेट एका फाय स्टार हॉटेलमधील पार्टीचे निमंत्रण मिळाले. अमेरिकेच्या त्या जेवणाच्या पार्टीत रेड वाईनचा पहिला घोट त्यांनी घेतला आणि त्याची चव त्यांना ओळखीची वाटली. रेड वाईनवर संशोधन करून हाच उद्योग महाराष्ट्रात सुरू करायचा असं त्यांनी ठरवलं. अमेरिकेहून भारतात परतल्यावर त्यांनी पुरेपूर अभ्यास करून या उद्योगाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. एकदा त्या माहेरी गेल्या असता त्यांच्या भावाला द्राक्षाची पेटी भेट म्हणून आली होती. त्यातील द्राक्षाची चव ही त्यांना वाईनसारखी लागली आणि मग त्यांनी ती पेटी आणि बाजारातून कॉर्गो, एअरलॉक अशा लागणाऱ्या सर्व सामग्री आणल्या. पाच किलो द्राक्षापासून त्यांनी ही वाईन बनवण्याचं ठरवलं होतं. द्राक्ष धुवून त्यामध्ये ईस्ट पावडर टाकून इतर सर्व प्रक्रिया करून तो प्रयोग त्यांनी पूर्ण केला. पुढे दोन महिन्यांनी त्यांनी त्यांच्या भावाच्या उपस्थितीत पाच किलो द्राक्षापासून बनवलेली साडेचार लिटर वाईन त्यांनी यशस्वीपणे कार्गोमधून बाहेर काढली. त्यांचा हा पहिलाच प्रयत्न यशस्वी झाला आणि मोठ्या प्रमाणावर हा उद्योग सुरू करण्याची त्यांची पहिली पायरी तयार झाली. मोठ्या प्रमाणात उद्योग सुरू करायचा म्हटलं तर परवाना हवा आणि त्यातही वाईन म्हणजे दारू असा समज असल्याने परवाना मिळेल की नाही असा पेच होता. बाई, तुम्ही दारू बनवता, जास्तीचा कर तुम्हाला भरावा लागेल, अशा अनेक अडचणी त्यांच्यासमोर होत्या. पण त्यांनी आपला व्यवसाय चांगल्या प्रकारे पुढे न्यायचा मनोमन ठरवलेलं होतं. त्यांनी कागदपत्राची पूर्तता करून थेट महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री असलेले वसंतदादा पाटलांना भेटल्या. अचला जोशींनी त्यांना विनंती केली की मी अगदी छोट्या प्रमाणावर हा उद्योग सुरू करणार आहे, त्याचं उत्पादन करण्यासाठी मला परवाना हवा आहे. पण वसंतदादांनी त्यांना स्पष्ट नकार दिला, कारण त्यावेळी राज्यात वाईन निर्मितीला बंदी होती. शिवाय सरकारचा हा धोरणात्मक निर्णय होता. पाच हजार लिटर वाईन निर्मिती ते पाच वर्ष असा परवाना त्यांना वितरित केला.
अचला जोशींची इनवोगेस क्रिएशन कंपनी माध्यमातून Princess red white port honey wine बनवतात. अगदी परदेशात सुद्धा त्यांना तयार केलेली वाईन प्रसिद्ध आहे. लेखिका म्हणून त्या परिचित आहेतच. चंद्रमेजे अलंछन, आश्रम नावाचं घर हे त्यांच्या पुस्तकांची नावे आहेत. जगभरात एक यशस्वी स्त्री उद्योजिका म्हणून त्यांचं नाव आहे. एक मराठी स्त्री जितक्या सक्षमपणे घर सांभाळू शकते तितक्याच सक्षमपणे ती व्यवसायही करू शकते हे त्यांनी आपल्या व्यावसायिक कार्यशैलीतून लोकांपर्यंत पोहोचवलं. अचलाताईंचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.